स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आज गुरुप्रतिपदा, माघकृष्ण प्रतिपदा. माघकृष्ण प्रतिपदेला गुरुप्रतिपदा असं म्हणतात. हा दिवस सर्व भक्तांसाठी विशेष असा मानला जातो. आत्तापर्यंतच्या सर्व कथांमध्ये मी दत्तात्रयांचं, नृसिंह सरस्वती यांचं, गाणगापुराचा निवास कसा झाला, काय झाला, नृसिंह सरस्वती नरसोबाची वाडी याबद्दल बोललेली आहे. त्याबद्दलचे व्हिडिओ तुम्ही नक्कीच माझ्या जर या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल आणि बेल आयकॉनवर क्लिक केले असेल तर तुम्हाला नक्की पाहायला मिळतील. जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला यापूर्वीचे सगळे व्हिडिओ प्राप्त होतील. त्याचप्रमाणे हे आता मी जे कथा सांगणार आहे ती कथा तुम्हाला नक्कीच आवडणार आहे, त्याच्यामुळे आधीच सांगते, लाईकही करा आणि शेअरही करा. तर असे हे श्री नृसिंह सरस्वती हे श्रीपाद श्री वल्लभानंतरचे श्री दत्तात्रयांचे दुसरं रूप असं मानलं जातं. नरसोबाची वाडी, औदुंबर, गाणगापूर येथे त्यांच्या पादुका असून लाखो भक्त सेवेसाठी तिथे जातात. वऱ्हाडातील लाडकारंजे हे नृसिंह सरस्वतींचे जन्मगाव. त्यांचे पित्याचे नाव माधव तर आईचे नाव अंबाभवानी. त्यांचे नाव शालिग्राम असं ठेवले गेले. लोक त्यांना नरहरी अशी लाडाने हाक मारत असत. पुढे तेच नाव रूढ झाले. नरहरी सात वर्षाचा होईपर्यंत अजिबात बोलला नाही. त्यामुळे मुलगा मुका निघणार का या भीतीने आई वडील चिंतेत होते. त्याच्यावर काहीतरी उपचार करावा म्हणून त्यांनी सातव्या वर्षी नरहरीचे मौंजी बंधन केले आणि त्या संस्कारात गायत्री मंत्राचा उपदेश घेऊन ते जेव्हा मातेकडे भिक्षा मागण्यासाठी गेले तेव्हा त्यांनी वेदवाणीचा उच्चार करून भिक्षा मागितली. तेव्हापासून त्याचे मुकेपण संपले. याबद्दलची कथा मी माझ्या व्हिडिओत एका सांगितलेली आहे, ती तुम्ही जरूर पहा. वयाच्या केवळ आठव्या वर्षी त्याने बद्री केदाराच्या यात्रेचे प्रस्थान केले. वाटेत काही दिवस ते काशी क्षेत्री राहिले. संन्यास ग्रहणानंतर नर नर नरसिंह सरस्वतींनी वाराणसीत काही काळ ज्ञानदानाचे कार्य केले. पुढे केदार यात्रा पूर्ण झाल्यानंतर सर्व शिष्यांच्या समवेत त्यांनी दक्षिण यात्रेला प्रारंभ केला. ते प्रथम करंज नगरास आले. तिथे त्यांनी आपल्या मातापित्यांची बंधूची भेट घेतली. तिथून त्र्यंबकेश्वर व नाशिक या क्षेत्राच्या यात्रा करून परळी वैजनाथ तिथे ते गेले. तिथे ते एक वर्ष राहून एकांतवासात त्यांनी दिवस घालवले. त्यानंतर चार महिने औदुंबर क्षेत्री त्यांचे वास्तव्य होते. तिथून पुढे ते कृष्ण पंचगंगा संगमावरील अमरापूर या गावी गेले. इथे त्यांचे बारा वर्ष वास्तव्य होते. त्यानंतर त्यांच्या या प्रदीर्घ निवासामुळेच त्या स्थानाला नरसोबाची वाडी असे नाव प्राप्त झाले. या नरसोबाच्या वाडीबद्दलही महत्त्व काय आहे याबद्दलचा व्हिडिओ मी टाकला आहे. भक्त हो, तुम्ही तो सुद्धा नक्की पहा. अमरापुराहून ते नंतर गाणगापुरी गेले. तिथे त्यांनी चोवीस वर्षे वास्तव्य केले. गाणगापुराच्या निवासात त्यांच्या जीवनात अनेक महत्त्वपूर्ण घटना घडल्या. तिथे त्यांनी अनेक चमत्कार केलेत व पुष्कळांची दुःखेसुद्धा दूर केलेत. त्यामुळे त्यांच्या दैवी सामर्थ्याचा प्रत्यय आलेले अनेक जण त्यांची सेवा करू लागले. त्यानंतर नरसिंह सरस्वती सिंहस्थाच्या यात्रेसाठी परत नाशिक त्र्यंबकेश्वरला गेले. यात्रेहून परत आल्यानंतर त्याने गाणगापूरच्या लोकांचा निरोप घेतला आणि आपल्या शिष्यांसह त्रिशैलकडे निघाले.
माघ कृष्ण प्रतिपदेला नृसिंह सरस्वती कर्दळीवन येथे गुप्त झाले. या दिवशी अवतार कार्य संपवून श्री नृसिंह सरस्वती दत्त महाराजांनी कर्दळीवन येथे जाण्यासाठी आपल्या प्रिय शिष्यांना अगदी मनोभावे अंतःकरणापासून निरोप दिला आणि ते अंतर्धान पावले. आणि म्हणूनच या दिवसाला गुरुप्रतिपदा म्हणून म्हटलं जातं आणि म्हणूनच पूजलंही जातं. आता गुरुचरित्र चरित्राविषयीची जी माहिती आहे त्या ग्रंथाविषयीची, त्याबद्दल थोडंसं मी बोलते. श्री गुरुचरित्र या ओवीबद्ध ग्रंथात त्यांच्या लीला, असंख्य लीला वर्णलेल्या आहेत आणि हा ग्रंथ दत्तभक्तांचा वेद म्हणून मानला जातो. हा दत्त संप्रदायाचा उपासना ग्रंथ मानला जातो. हा ग्रंथ सरस्वती गंगाधरांनी लिहिला आहे. या ग्रंथातील शब्द शब्दाला मंत्राची योग्यता आहे असे म्हटले जाते. या ग्रंथाचा रचना काल सन पंधराशे पस्तीस हा मानला जातो, परंतु ग्रंथाचे बावन्न अध्याय असून ओवी संख्या चौऱ्याहत्तर एक्क्याण्णव अशी आहे. पहिला अध्याय मंगलचरण. सुरुवातीच्या अध्यायात दत्तावतारा चित्र चरित्र आणि पाच ते दहा श्रीपाद श्रीवल्लभ यांचे चरित्र आणि अकरा ते एक्कावन्न श्री नरसिंह सरस्वतींचे चरित्र आणि बावन्नावा अध्याय ही अवतरणिका असा या ग्रंथाचा विस्तार आहे. अवतरणिकेचा अध्याय नंतर जोडला गेला आहे आणि मूळ गुरुचरित्र जे आहे ते एकावन्न अध्यायांचेच होते असे सगळ्यांचे मत आहे. गुरुभक्ती आणि प्रसाद हे या ग्रंथाचे दोन प्रमुख विशेष आहेत. दोन दत्तावतारांच्या चरित्रांशिवाय प्रसंगाप्रसंगाने आचारधर्म, सतीधर्म, गुरुभक्ती, व्रते, तीर्थे इत्यादी अनेक विषय सरस्वती गंगाधरांनी त्यावेळच्या महाराष्ट्र भाषेत लिहिलेले आहे. भक्त हो, सध्या गुरुचरित्र पारायण म्हटलं की प्रत्येकाला असं वाटतं की दत्तजयंती येते तेव्हाच ते करावं, असं अजिबात नाही आहे. सध्या मला एक मराठी गुरुचरित्राचं पुस्तक म्हणजे पारायणाचं पुस्तक आहे माझ्याकडे मिळालेलं आहे. एकाने मला ते सप्रेम भेट दिलेलं आहे. खूप छान वाटतं वाचताना. मराठी जर वाचलं तर ते आपल्याला शब्दशः त्यांचे अर्थ कळतात, कथा कळते आणि त्यामुळे ते वाचण्यासही खूप सोपे जाते आणि वाचल्याचं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे समाधान मिळतं. तर असं जर तुम्हाला कोणालाही मराठी पुस्तक गुरुचरित्राचं जर मिळत असेल तर तुम्ही ते जरूर शोधा, जरूर घ्या, जरूर वाचा. कारण काय आहे, आपण ग्रंथ तर वाचतो, पोथी वाचतो, चरित्रही वाचतो, परंतु त्याचा जर अर्थच नाही कळला तर त्याचा काय उपयोग? म्हणजे तुम्हाला जर ज्ञानच झालं नाही तर वाचून फायदा नाही. त्याच्यामुळे तुम्हाला फायदा व्हायचा हवा असेल, त्याची माहिती खऱ्या अर्थाने व्हायला हवी असेल तर गुरुचरित्राचा जो अध्याय आहे, जे पारायण आहे, किंवा तुम्हाला कधीही कसंही वाचायचं असेल तर तुम्ही जर मराठीत वाचलं तर तुम्हाला त्याचं जास्तीत जास्त ज्ञान प्राप्त होईल फळ तर तुम्हाला दोन्ही सारखीच मिळणार आहेत, पण जे गोष्ट आपण समजून घेऊन वाचतो त्याचं समाधान एक वेगळंच मिळतं. स्वामी भक्त मी इथेच थांबते, गुरुभक्त मी इथेच थांबते. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल अशी मला शंभर टक्के खात्री आहे. तुम्ही एक लाईक नक्कीच करा, त्याचप्रमाणे शेअरही करा. ही माहिती सगळ्यांपर्यंत शेअर झाली तर सगळ्यांना ती ऐकायला आवडेल आणि सगळ्यांना याचं महत्त्व कळेल. त्याचप्रमाणे नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नवनवीन विषयांचे असेच व्हिडिओ मिळत जातील. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.